नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवकल्ली पाच हजार शंभर दहा क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवकल्ली दोनशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे पंच्याण्णव, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवकल्ली पाचशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवकल्ली दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.